बहिणीच्या बँक खात्यात आता पैसे जमा होणार आहेत. आपण कालच एक तुम्हाला अपडेट दिलेली होती की लाडकी बहीण योजनेबाबत सरकार आता एक निर्णय घेणार आहे, त्यामध्ये आता ऑगस्ट हप्ता जाहीर करणार आहे. त्याच प्रकारे एक मंत्रिमंडळ बैठक झाली व आदितीताई तटकरे यांनी मोठी घोषणा केली. त्यांचा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीला बघितलाच असेल. आता पुढे तुम्हाला भाषण दाखवण्याचा देखील प्रयत्न करणार आहे. ते काय भाषणामध्ये म्हणाले, कोणत्या जिल्ह्यात किती तारखेला हप्ता, कोणत्या जिल्ह्यात आज हप्ता, सर्व काय माहिती आता त्यांनी तर दिलेली आहे. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघा. सर्वात आधी अठरा जिल्ह्यामध्ये हप्ता मिळणार आहे, त्यांची यादी आलेली असून कोणते अठरा जिल्हे त्यांची नावे पण आपण सांगणार आहोत. त्यासाठी फक्त तुम्हाला आता थोडासा वेळ काढायचा आहे व हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे. व चॅनलवरती जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचे अपडेट बघायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे तात्काळ कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तुम्ही जर तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगितलं तर तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमका हप्ता कधी मिळेल ती आपण बातमी नक्की देणार आहोत. तर चला आता सविस्तर माहिती आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता डायरेक्ट निर्णय झालेला असून लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळालेला आहे. डायरेक्ट लाडक्या बहिणीसाठी राज्य सरकार व केंद्र सरकारने घोषणा केलेली असून आता पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. थेट रक्कम खात्यामध्ये जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे आता वाटप केले जाणार आहे. आता काळजी करू नका, फक्त आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप फायद्याचा व्हिडिओ ठरणार आहे. तुम्हाला असा व्हिडिओ दुसरीकडे बघायला पण मिळणार नाहीये, कारण आता लाडक्या बहिणीनो आलेल्या माहितीनुसार आता ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये तर अन्नपूर्णा योजनेचे आठशे तीस रुपये वाटपाला मंजुरी मिळालेली आहे. तुम्ही म्हणणार अन्नपूर्णा योजने योजनेचे पैसे कशाचे आहेत, तर अन्नपूर्णा योजने म्हणजे मोदींकडून गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये आता सर्व बहिणींच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत व ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये मुख्यमंत्री यांच्या हस्ते आता पूर्णपणे वाटप केले जाणार आहेत. ही सर्व काय रक्कम म्हणजे दोन हजार तीनशे तीस रुपये तुमच्या बँक खात्यात येत आहे. ऑगस्टचा एक हजार पाचशेचा पण हप्ता भेटणार व शंभर टक्के सर्वांना गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये भेटणार. मात्र आठशे तीस रुपये अशांनाच भेटणार जे की आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील, कारण गॅस सिलेंडरचे पण पैसे मिळवण्यासाठी कोणतं काम करावं लागतं ते पुढे तुम्हाला सांगणार आहे. ते काम जर तुम्ही पूर्ण केलं तर गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये तुम्हाला मिळणार आहेत. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला होता त्यांनी काल सांगितलं की तुमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याने आम्हाला गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये मिळण्यास आता सुरुवात होणार आहे. ते पात्र ठरलेले आहेत. म्हणजे तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्ही पण शंभर टक्के पात्र ठरणार. मला माहिती बऱ्याच जणांना पैसे मिळत नाहीत, त्यांना इथून पुढे शंभर टक्के मिळून जातील. तर चला आता ऑगस्टचा हप्ता कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू होत आहे, कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता वाटपाला सुरुवात होत आहे, त्या जिल्ह्यांची यादी नावे आपण बघूयात. तर आता फक्त लक्ष देऊन तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. या ठिकाणी आता जिल्ह्यांच्या याद्या देखील आलेल्या आहेत. स्पष्टपणे यादी वगैरे सर्व काही जाहीर झालेलं असून इथे वरती सांगितलेलं आहे. इकडे बघू शकता यामध्ये एकनाथ शिंदेंनी अखेर करूनच दाखवलं. जिल्हा आता जे शब्द दिलेला होता तो शब्द आता पाळलेला आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. आता दिलेला शब्द पाळलेला असून बहिणींना पण आता मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम दिली जाणार आहे व बहिणींनी आता सरकारचे आभार मानलेले असून कारण आता हप्ता येणार आहे व तो खूप लवकर अठरा जिल्ह्यामध्ये आता वाटप होत असल्यामुळे लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळत आहे. म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर आता जो हप्ता येत आहे तो एक दोन जिल्ह्यात नाही तर डायरेक्ट अठरा जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता येणार आहे. सर्वात आधी अठरा जिल्ह्यात हे पैसे वाटप केले जाणार आहेत. मग या अठरा जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला पण हप्ता हा शंभर टक्के मिळून जाणार आहे. तर आता मी त्याच जिल्ह्यांची तुम्हाला नावे सांगणार आहे व नऊ बँकेमध्ये एक हप्त्याचे पैसे सर्वात आधी जमा होणार आहेत. त्या नऊ बँकांची एक लिस्ट तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी आता फक्त लक्ष देऊन तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला आता सर्व काही याद्या आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. तर लाडक्या बहिणींनो आता बघू शकता या ठिकाणी पहिली यादी आलेली आहे. आता पहिली यादी आल्यानंतर आपण एक दुसरी यादी पण बघणार आहोत. आता आलेल्या माहितीनुसार ज्यांचं नाव पहिल्या यादीमध्ये येईल त्यांना सर्वात आधी हप्ता मिळणार आहे ऑगस्टचे एक हजार पाचशे व पहिल्या यादीत नाव आलं तर मग तर आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे पण शंभर टक्के मिळणार. मात्र सरकारने तुमचं नाव लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या यादीमध्ये घेणं गरजेचं आहे. मग तुम्हाला वाटत असेल की पहिल्या यादीत आपलं पण नाव यायला पाहिजे व ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये आत्ताच सर्वात आधी लवकर आपल्याला भेटायला पाहिजे व त्यासोबत गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये आपल्याला मिळायला पाहिजे. जर असं वाटत असेल तर आता फक्त काळजीपूर्वक राहिलेला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण पहिल्या यादीत नाव आलं तरच ऑगस्टचा हप्ता व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये हे सर्वात आधी पैसे मिळणार आहेत. अन्यथा पहिल्या यादीत नाव जर सरकारने तुमचं घेतलं नाही तर डायरेक्ट तुम्हाला ऑगस्टचा हप्ता सप्टेंबरमध्ये पण मिळू शकतो. मग सप्टेंबरमध्ये हप्ता नकोय, आत्ताच पाहिजे असेल तर फक्त लक्ष देऊन बघा, सरकारने सांगितलेलं काम करा जेणेकरून पहिल्या यादीत नाव येईल. पहिल्या यादीत नाव येण्याचे फायदे म्हणजे एक हजार पाचशे तर मिळणारच, मात्र ज्यांना गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळत नव्हते हे पण शंभर टक्के मिळणारच आहेत. तर चला या ठिकाणी आता अठरा जिल्हे दाखवण्यात आलेले आहेत. एका मिनिटामध्ये आता तुम्हाला अठरा जिल्ह्यांची नावे सर्व काही वाचून दाखवणार आहे. तर चला पाहूयात. तर बघू शकता आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची यादी या ठिकाणी आलेली आहे. आता यामध्ये जिल्ह्यांच्या यादीत पहिला टप्पा अठरा जिल्हे आपल्याला बघायला मिळत आहे. अठरा जिल्ह्यातील आता पहिला जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला असून लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार आहे. पहिला जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता मोठी रक्कम ही वाटप केली तर जाणारच आहे. वाशिम जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो आता काळजी करू नका, चिंता करू नका. एक हजार पाचशे रुपये आता सोडण्यात येणार आहेत. एवढंच नाही तर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील आता सर्व बहिणींना सरकार देणार आहे. आता ही योजना गॅस सिलेंडरची अशी झाली की आता सर्वांपर्यंत हे पोहोच पैसे जे आहेत ते पोहोचणार आहेत, त्यामुळे काळजी करू नका, फक्त त्यासाठी काम करायचं आहे. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांना आता तर पैसे मिळणारच आहेत. तुम्ही पण शेवटपर्यंत बघा, त्यासाठी काय काम करायचे ते आपण बघणारच आहोत. कारण आठशे तीस रुपये रक्कम ही वर्षातून तीन वेळेस सरकार आता तुम्हाला देणार आहे. तीन गॅस सिलेंडर तुम्ही यापासून मिळवू शकता असं सरकारने सांगितलेलं आहे. तर बघू शकता आता वाशिम जिल्ह्यात पहिला टप्पा सुरू होणार आहे. ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये अखेर मंजूर झालेले आहे. तिकडे बघू शकता.
ऑगस्टचे एक हजार पाचशे मंजूर झाले. आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील मंजूर होण्यास सुरुवात होत आहे. ही टोटल रक्कम आता वाशिम जिल्ह्यामध्ये सर्वात आधी वाटप होणार असून पूर्णपणे वाशिम जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पैसे आता जमा होणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका. सरकारने मोठा निर्णय जाहीर केलेला असून आता हे पैसे थेट लाडक्या बहिणीनो तुमच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे आता जमा होणार आहेत. त्यामुळे काही चिंता करण्याचं कारण नाहीये, काही चिंता करायचीच गरज पडणार नाहीये. तर चला आता पहिला जिल्हा वाशिम झाला. अजून यादीमध्ये कोणते जिल्हे आहेत चला त्यांची नावे आता आपण जाणून घेऊयात. तर बघू शकता अठरा जिल्ह्यापैकी पहिला जिल्हा वाशिम झाला. तर आता दुसऱ्या जिल्ह्याचं पण नाव या ठिकाणी जाहीर झालेलं असून लाडक्या बहिणींनो आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे धुळे जिल्हा. आता धुळे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो आता तुमच्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे. तुमचा पैसे वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्याचं कारण म्हणजे जे काय आता सत्तर ऐंशी कोटी रुपये लागत होते तो निधी आता मिळालेला असून सरकारपर्यंत तो पोहोचलेला आहे. आता सरकारच्या माध्यमातून डीबीटीतून तो निधी तुमच्या बँक खात्यात येणार आहे. तुम्ही म्हणत असाल सत्तर ऐंशी कोटी एवढी जास्त रक्कम का? त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आता तुम्हाला प्रत्येकाला ज्यांना जुलैचे पैसे मिळाले त्यांना एक हजार पाचशे ऑगस्टचे मिळणार आहेत व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळणार आहेत. फक्त त्यासाठी काम करायचं आहे, पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला ऑगस्टचा हप्ता व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये लवकर मिळतील. अन्यथा पहिल्या यादीत सरकारने नाव तुमचं नाही घेतलं तर तुम्हाला डायरेक्ट खूप उशिरा सप्टेंबरमध्ये हप्ता मिळू शकतो. मग लवकरच लाडकी बहीण योजनेचा हप्ता पाहिजे तर आता राहिलेला व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघायचा आहे. तर या ठिकाणी बघू शकता आता एक हजार पाचशे प्लस आठशे तीस रुपये टोटल रक्कम जर बघायला गेलं तर दोन हजार तीनशे तीस रुपये ही अशी रक्कम आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे आता वाटप होणार आहे. पूर्णपणे रक्कम ही आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. सरकारने स्पष्टपणे आता सांगितलं आहे. यामध्ये जर विचार केला तर सर्वात मोठा निर्णय आदितीताई तटकरे यांनी घेण्याचा प्रयत्न केला, त्यांनी मोठा निर्णय आता जाहीर केलेला आहे. तर चला आता पुढची माहिती व पुढचे अजून कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पैसे वाटप होत आहेत त्या याद्या बँकांची लिस्ट देखील आता जाणून घेऊयात. आता जे कोणी राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांचे तीन असे मोठे फायदे होणार आहेत. ते काय फायदे आहेत ते सांगतो, कारण एक खूप जास्त रक्कम तुम्हाला मिळणार आहे, दिलासा देणारी बातमी आता तुम्हाला देणार आहे. सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. तर चला आता सर्व काय पाहूयात, आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी बघू शकता आता बँकांची लिस्ट व जिल्ह्यांची लिस्ट तर आलेली आहे, ती तर तुम्हाला दाखवणार आहे. त्यापूर्वी एक अजितदादांनी न्यूजवर लाईव्ह येऊन आता थोड्या वेळापूर्वीची एक महत्त्वाची बातमी दिलेली आहे. त्यांनी काय सांगितलं इकडे बघू शकता. उपमुख्यमंत्री अजित पवार तथा अर्थमंत्रीपद त्यांच्याकडे असतं, म्हणजे जे काय पैसे द्यायचे असतात त्याची जुळवाजुळव तेच करत असतात. तर त्यांनी काय सांगितलं इकडे बघा, पात्र महिलांच्या बँक खात्यात आता हप्ता वाटप करण्यास सुरुवात होणार आहे. अजितदादांनी स्पष्ट सांगितलं आहे. महिला व बालविकास मंत्री तटकरे यांनी देखील मोठी खुशखबर दिलेली आहे व एक चांगली आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. ती बातमी आपण पुढे बघणारच आहोत, लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर या ठिकाणी बघू शकता तुम्हाला बातम्यावरती एक अजित पवारांचा फोटो आपल्याला दिसत असेल, या साईडला ते बोलत आहेत व त्याच एका बाजूला इकडे बघू शकता काही लाडक्या बहिणीची तपासणी सुरू असतानाच एक माहितीचा फोटो दिसत आहे.
म्हणजे अशा प्रकारे एक तपासणी होणार आहे, घरोघरी जाऊन तपासणी अशा प्रकारे सुरू आहे. जर तुमच्या घरी त्या वस्तू जर आढळल्या ज्या नियमात बसत नाही तर तुमचा हप्ता लगेच बंद होणार आहे व तुमच्या जर त्या घरी आल्यावर तुम्हाला विचारलं काय व त्यामध्ये तुम्हाला विचारताना तुम्ही जर सांगितलं असं असं आमच्या इथं आहे, एवढं उत्पन्न आहे, त्याच्यामध्ये जर काही चुकीचं आढळलं, योजनेच्या निकषाच्या बाहेर जे काही असेल ते जर आढळलं तर लगेचच्या काय करणार आहेत, तुमचा लाभ बंद करणार आहे. तिकडे बघू शकता प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन तपासणी होत आहे. इकडे तुम्हाला बऱ्याच जण दिसत असेल. अशा प्रकारे आता थेट तपासणी केली जाणार आहे. त्यामुळे आता लक्ष द्या, जर चुकीच्या मार्गाने कोणी लाभ घेत असेल तर आता मात्र थेट कारवाईचा इशारा बघायला मिळत आहे, थेट कारवाई होणार आहे. तर चला आता या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटपाला सुरुवात होत आहे, कोणत्या बँकेत पैसे वाटपाला सुरुवात होत आहे व आदिती तटकरे काय म्हटलेले आहेत, तर चला आता बघूयात. तर इकडे बघा, यामध्ये जर विचार केला तर लाडक्या बहिणींनो आता थेट तुमच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. मंत्री आदिती तटकरे यांनी ग्वाही दिलेली आहे, म्हणजे एक शब्द दिलेला आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. त्यांनी काय सांगितलंय ते इकडे बघा. आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात सरकारचा मोठा निर्णय अखेर जाहीर झालेला असून लाडक्या बहिणींना चांगला दिलासा या ठिकाणी बघू शकता. आता ऑगस्टचा हप्ता अखेर जाहीर झालेला असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता पैसे जमा होणार आहेत. या साईटला बघू शकता एकदम मधामध्ये आपल्याला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बघायला मिळत आहेत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी आपल्याला उजव्या साईडला बघायला मिळत आहेत. तर या ठिकाणी बघू शकता अजित दादा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. यांनी एक मोठा निर्णय घेतलेला आहे व यांनी काय निर्णय घेतलेला आहे, कधी पैसे वाटप होत आहेत, ही सर्व काय माहिती या ठिकाणी बघू शकता. आदितीताई तटकरे आहेत यांनी दिलेले असून आता हे पैसे वाटप होणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. मात्र सर्वात आधी आता अठरा जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी पैसे येत आहेत व गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं आहे आता ती पण माहिती या माध्यमातून आलेली असून आता ती पण माहिती तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून काय होईल तुमच्या बँक खात्यामध्ये सर्वात आधी पैसे मिळतील. तर चला आता पुढचे कोणते अठरा जिल्हे आहेत की त्या ठिकाणी हे पैसे आता वाटप होत आहेत. त्यानंतर पहिल्या यादीमध्ये नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगतो, कारण ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल अशांनाच ऑगस्टचा हप्ता आता लवकर मिळणार आहे, अन्यथा डायरेक्ट सप्टेंबरमध्ये मिळू शकतो व गॅस सिलेंडरचे तर पैसे पुन्हा मिळणारच नाही. त्यामुळे पहिल्या यादीत नाव येणं खूप गरजेचं आहे. पहिल्या यादीत नाव आलं तर आठशे तीस रुपये पण गॅस सिलेंडरचा हप्ता मिळेल व तुम्हाला ऑगस्टचे पैसे पण आता लवकरच मिळून जाणार आहे. तर चला आता त्यासाठी कोणतं काम करायचं ते तर आपण बघूयात. त्यापूर्वी अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटपाला सुरुवात होत आहे त्या जिल्ह्यांची नावे आपण जाणून घेऊयात. तर इकडे बघा, यामध्ये जर विचार केला तर आता पूर्णपणे रक्कम ही लाडक्या बहिणीनं तुमच्या बँक खात्यामध्ये येत आहे. यामध्ये आता पूर्णपणे पैसे आता सरकारच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहेत. तर या ठिकाणी बघू शकता आता पुढील क्रमांकाचा जिल्हा एक जाहीर झालेला आहे, तो म्हणजे सातारा जिल्हा. सातारा जिल्हा हा पश्चिम महाराष्ट्रात येतो. एक मोठा निर्णय आता जाहीर केलेला असून पूर्णपणे पैसे वाटप लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता केले जाणार आहे. एक हजार पाचशे रुपये आता सोडण्यात येणार आहेत. लगेच गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात वाटप होणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी लाडक्या बहिणी बहिणीसाठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. मोठा निर्णय आता सरकारने जाहीर केलेला आहे. टोटल दोन हजार तीनशे तीस रुपये आता हे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता येणार आहेत असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. मोठ्या प्रमाणात रक्कम आता ही सांगली सातारा जिल्ह्यात देखील येणार आहे. आता सातारा जिल्हा झाला, आता पुढचा जिल्हा कोणता आहे आता ते देखील बघूयात व अजून कोणत्या नऊ बँकेमध्ये सर्वात आधी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे वाटप केले जाणार आहेत आता त्यांची लिस्ट एक तुम्हाला दाखवतो. तिकडे आता लक्ष देऊन बघा, कारण नऊ बँकेपैकी कोणत्या एका बँकेत जर तुमचं खातं असेल तर आता पैसे आले म्हणूनच समजा, कारण या ठिकाणी बघू शकता स्पष्टपणे माहिती दिलेली आहे की पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये आता हप्ता येत आहे. तटकरे यांनी सांगितलेली दोन कामे आता पूर्ण करा तरच हप्ता तुम्हाला मिळेल. आता महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दोन कामे सांगितलेली पूर्ण करायची आहेत तरच तुम्हाला ऑगस्टचा हप्ता मिळणार आहे. या ठिकाणी बातमी आलेली आहे, बघू शकता. त्या डायरेक्ट बातम्यांना माहिती देताना त्यांनी डायरेक्ट सांगितलेलं आहे आता कोणीही असो एक काम करावंच लागणार आहे तरच हप्ता मिळणार आहे, अन्यथा तुम्ही हप्त्यापासून वंचित राहू शकता किंवा हप्ता वाटप झालं तरी तुम्ही म्हणाल की आमच्या बँक खात्यात पैसे आले नाहीत, आम्हाला पैसे दिले नाहीत, मात्र त्यामध्ये तू चूक तुमचीच असेल. त्यासाठी आता कोणती कामे करायची ती पण सांगतो, कारण एक काम करायचे ते काम जर तुम्ही पूर्ण केलं तर मग तुम्हाला हप्ता लवकरात लवकर मिळून जाईल. आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं ते काम पूर्ण केलं तरच हप्ता मिळणार आहे. थोडे वेळ आता बाकी आहेत, थोडे वेळच राहिलेले आहेत, आता फक्त चोवीस तास शिल्लक राहिलेले आहेत. त्या चोवीस तासाच्या आत तुम्हाला ते काम करणं गरजेचं आहे. मग ते कोणतं काम आहे आता पुढे बघूयात. त्यापूर्वी तुम्हाला एकदा बँकांची लिस्ट दाखवतो, कोणत्या बँकेत आता सर्वात आधी हप्ता पूर्णपणे वाटप होत आहे त्यांची लिस्ट आपण जाणून घेऊयात. तर या ठिकाणी बघू शकता पहिली बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच एस बी I bank. या या ठिकाणी एक सर्वात आधी पैसे आता मिळणार आहेत. या ठिकाणी आता तुमचं खातं असेल तर कोणत्या क्षणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होऊ शकतो, कोणत्या क्षणी तुम्हाला चांगली खुशखबर मिळणार आहे. एस बी I बँकेमध्ये बऱ्याच जणांचे खाते आहेत, तर आता काळजी करू नका, चिंता करू नका. लाडकी बहीण योजनेचे पैसे पूर्णपणे आता तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जाणार आहे. तुम्हाला एक चांगला दिलासा मिळू शकतो. दुसरी बँक आहे ती म्हणजे आता सर्वांचं जास्त खातं आहे ती म्हणजे खुशखबर आहे पोस्ट बँक. पोस्ट बँकेत देखील आता मोठ्या प्रमाणात पैसे वाटप होणार आहेत. तर चला आता पुढच्या बँकांची लिस्ट व आता याद्या आपण जाणून घेऊयात. आता काही अशा बँका आहेत की त्या ठिकाणी आता चांगली रक्कम सरकारच्या माध्यमातून सर्वात आधी वाटप होत आहे. तर बघू शकता आता पोस्ट बँकेत देखील सर्वात आधी हप्त्याचे वाटप आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला आता पुढच्या याद्या आपण बघूयात. तर इकडे बघू शकता आता पुढील क्रमांकाचं तुम्हाला सांगतो. आता पोस्ट बँक आहे, त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र आहे, त्यानंतर कॅनरा बँक आहे. झाल्या या बँकांची एवढी यादी आहे. अजून कोणत्या बँक आहेत ते येणाऱ्या पुढच्या व्हिडिओत बघणार आहोत. आता आपण तुम्हाला एक माहिती देणार आहोत, त्यासाठी पहिलं नाव काम काय राहायचं काय आहे जेणेकरून तुमचं नाव पहिल्या यादीत येईल. तर त्यासाठी आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करण्यास आदितीताई तटकरे यांनी सांगितलं आहे. म्हणजे तुम्हाला जसा हप्ता वाटप होईल तसा सर्वात आधी या ऑगस्ट महिन्यातच हप्त्याचे पैसे हे शंभर टक्के मिळून जातील. जसे वाटप होतील तसे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये शंभर टक्के येणार आहेत, त्यामुळे काळजी करू नका. तसेच ई के वाय सीची वेळ आली असेल तर ई के वाय सी करून घ्या, बाकी काय करण्याचं कारण नाहीये. तसेच अजून कोणत्या जिल्ह्यात हप्ता मिळणार आहे, कुठे किती रुपये अजून वाटप होणार आहे त्याबाबतच्या सविस्तर याद्या सर्व काही माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहोत. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून व्हिडिओला लाईक करा. आता ऑगस्ट हप्ता येणार म्हणजे येणार, कारण शिंदे साहेब यांनी शब्द दिलेला आहे, पूर्णपणे पैसे आता जमा होणारच आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. धन्यवाद. व्हिडिओला लाईक देखील करा.